स्मार्ट आणि प्रीपेड मीटरला आजऱ्यातून विरोध. महाविकास आघाडीसह मित्रपक्षाचे निवेदन. आजरा तालुक्यात जनसुनावणी घ्यावी, सक्ती नको, असे आवाहन. महाराष्ट्र शासनाने महावितरणाच्या जुन्या मीटरऐवजी स्मार्ट आणि प्रीपेड मीटर अदानी उद्योग समूहाला ठेका देऊन बसविण्याचा जो निर्णय घेतला आहे त्याला जनतेचा तीव्र विरोध असून आजरा तालुक्यातील कोणत्याही ग्राहकाला हे मीटर न देण्याची मागणी आजरा तालुका महाविकास आघाडी व मित्र पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन आजरा तहसीलदार समीर माने यांना देण्यात आले आहे. अदानी उद्योग समूहासोबत स्मार्ट मीटर आणि प्रीपेड मीटरसाठी झालेल्या कराराची मराठी प्रत गाव चौड्यावर लावून जनसुनावणी घ्यावी, असे या निवेदनात म्हटले आहे. साडेसात हॉर्स पॉवरच्या आतील वीजपंपाचे कनेक्शन मिळवण्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला आहे त्यांना सोलर सिस्टीमची सक्ती करून विद्युत कनेक्शन नाकारले जात आहे. ते तात्काळ थांबवून सर्व मागणीदारांना कनेक्शन तातडीने देण्यात यावे. महाराष्ट्र शासनाने अदानी उद्योग समूहासोबत करार करून महावितरणाच्या जुन्या मीटरऐवजी नवी मीटर बसविण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी अ उद्योग समूहाने नोकर भरतीही केली असल्याचे समज प्रायोगिक तत्वावर शासकीय कार्यालयात अशी मीटर बसवली जात आहेत. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आणि महावितरण ही शासनाची अधिकृत कंपनी असताना अदानी उद्योग समूहासोबत असा करार करून स्मार्ट व प्रीपेड मीटरची सक्ती का, असा आमचा सवाल आहे. राज्य विद्युत मंडळ आणि महावितरण कंपनीने प्रस्थापित केलेली सर्व यंत्रणा, पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर अदानी कंपनीला आंदण देण्याचाच हा प्रकार आहे. त्यामुळे महावितरण आणि राज्य विद्युत मंडळ अदानीच्या घशात घातले जाणार आहे. मागेल त्या शेतकऱ्याला वीज कनेक्शन मिळाले पाहिजे. त्यातूनही स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा प्रयत्न झाल्यास आंदोलनाने तो हाणून पाडू. निवेदनावर कॉम्रेड संपत देसाई, संजय सावंत, युवराज पोवार, रवींद्र भाटले, कॉम्रेड शांताराम पाटील, डॉक्टर रोहन जाधव, प्रकाश मोरुस्कर, काशीनाथ मोरे, दत्ता कांबळे, भाई संजय सावंत, सुरेश दिवेकर यांच्या सह्या आहेत.